नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज छान असा कार्यक्रमाचा दिवस आहे. कार्यक्रम म्हणजे लग्नाच्या विधीमधला सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम मुहुर्तमेढ, जातेपूजन आणि उखळपूजन हा कार्यक्रम आहे. तर इथं तेच चाललेलं आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या जवळ इथं मुहूर्तमेढीचा मुहूर्त केला जातोय. तर आमच्या इकडं भावकीमध्ये ज्यांच्या नावे मुहूर्त आलेला असतो त्या दाम्पत्याला याचा मान दिला जातो आणि ते छान असे नटून थटून आलेले आहेत. आणि इथं भावकीमधल्या भरपूर सगळ्या स्त्रिया त्यांना आदल्या दिवशीच म्हणजे हळदी कुंकवाचं निमंत्रण दिलं जातं. तर सकाळी लवकर आठचा मुहूर्त होता, त्यामुळे सगळ्याजणी छान अशा जमलेल्या आणि सगळ्या छान अशा हिरव्या साडीची थीम ठेवलेली सगळ्यांनी, जास्त करून हिरव्या साड्या नेसलेल्या आहेत बऱ्याच लेडीज. तर इथं चाललाय मुहूर्तमेढीचा कार्यक्रम आणि पुढं तुम्ही पाहणार आहात जातं, उखळपूजन हे सगळे कार्यक्रम असणार आहेत. इथं आरतीसुद्धा चाललेली आहे.
हरि हरि जय मंगलम जय नम पार्वतीपती शिव हर हर महादेव. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. अमृतेश्वर भगवान की जय. हर हर महादेव. पाठ पाठव ताट नैवेद्य.
अशा पद्धतीनं वनश्रीच्या लग्नाची मुहुर्तमेढ रोवली गेलेली आहे. पूजा छान अशी संपन्न झालेली आहे. थोडासा मी तुम्हाला ओव्हरव्ह्यू देते आणि रांगोळी वगैरे हे छान बाहेर काढलेलं, तर म्हटलं चला तुम्हाला सुद्धा दाखवूया कशा पद्धतीनं इथं तयारी केली आहे ते. आणि आज मी सुद्धा आज सकाळीच आले. मुहुर्तमेढ तर झाली आणि आता बारी आहे ती म्हणजे जात्याचं पूजन करायचं आणि हळद दळायची, लग्नाची हळद. तर इथं छान असं सुशोभित केले जात्याला सुद्धा, मस्त असं डेकोरेशन केले मुलींनी. तर इथं ज्या स्त्रिया आहेत त्या सगळ्या जमलेल्या आहेत. हळद दळण्याचा कार्यक्रम आहे. लग्नाच्या कार्यक्रमामधला अगदी महत्त्वाचा कार्यक्रम हा असतो. तर इथं छान अशी गाणीसुद्धा म्हटलेली आहेत बायकांनी, तर तुम्हाला ते पण ऐकायला मिळेल. उखळ पूजनाचा कार्यक्रम आहे. उखळसुद्धा छान असं सुशोभित केले, मुसळसुद्धा छान असं त्याला छान असे जे हार आहेत ते गुंफलेले आहेत, मस्त डेकोरेशन केलं आहे. आणि आता इथे उकळाची पूजा केली जाईल. छान अशा सुवासिनी इथं उकळाची पूजा करत आहेत, आरती केली जात आहे आणि हा विधी छान पद्धतीनं अगदी एका पाठोपाठ एक मस्त असे पार पाडले जात आहेत. तर इथं लेडीज भरपूर अशा जमलेल्या आहेत, सगळ्यांच्या गुजगोष्टी चालू आहेत. आणि इथं उकळामध्ये पहिल्यांदा बघा गहू कांडले जातात. तर गहू आता यामध्ये टाकले जात आहेत आणि आता त्या छान असे काही गाणी वगैरे म्हणतील पण आणि यामध्ये हे कांडप चालू होईल. तर अशा पद्धतीनं आमच्या इकडे विधी असतात, तुमच्या इकडे कसे विधी असतात हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता.
मी सिक्वेन्सनी जशा आमच्या इकडं आहेत विधी त्या प्र पद्धतीनं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक भागाप्रमाणे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे विधी असू शकतात. तर आमच्या इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे हे सगळे सोपस्कार आहेत लग्नाच्या कार्यक्रमाचे. तर इथं छान असं उखळ मुसळामध्ये हे कांडप चालू झालेलं आहे आणि इथं आमचं फोटोशूट वगैरे सुद्धा चालू आहे. या ठिकाणी आता वनश्रीचे मामा मामी आलेले आहेत. गारवा आणलेला आहे त्यांनी लग्नाचा आणि हळद हळद वगैरे दळायच्या थोडंसं अगोदर आणलेला, पण ह्या क्लिप मी सगळ्यात शेवटी जोडलेल्या आहेत. सगळे कार्यक्रम झाल्यानंतर म्हटलं चला हा हा शेवटी आपण जोडूया पार्ट. तर इथं छान असं त्यांचा ओवाळून वगैरे तुकडा टाकून चाललेला आहे घ्यायचं त्यांना आतमध्ये, कारण ज्या आहेत चालीरीती त्या पद्धतीनं सगळे सोपस्कार केले जातात. वनश्रीचे हे मामा आणि मामी आहेत आणि दुसरे आहेत ती वनश्रीची मावस मामी आहे. तर हे असे तिघंजणं आलेले आहेत आणि बच्चे कंपनी सगळी. तर गारव्याचा कार्यक्रमसुद्धा तुम्हाला पुढं पाहायला मिळणार आहे. आणि मी सुद्धा गारवा आणलेला त्या दिवशीचीच ही क्लिप आहे, फक्त थोडंसं मागं पुढं झालेलं त्यामुळं वेगवेगळे व्हिडिओमध्ये मी जोडलेले आहेत हे व्हिडिओ. तर इथं छान असं त्यांचं स्वागत करण्यात येत आहे आणि पुढं तुम्हाला गारव्याचे सोडलेले वगैरे व्हिडिओ तो पण मी दाखवणार आहे. तर अशा पद्धतीनं हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आहेर वगैरे करून झाले आणि इथं गारव्याचे सगळे मांडणी वगैरे सगळी करायची चाललेली आहे स्त्रियांची. हा एक छान असा सोपस्कार असतो बघा आणि मस्त अशा गुजगोष्टी करत बायकासुद्धा ना छान एन्जॉय करत असतात असे कार्यक्रम. तर मलासुद्धा खूप छान वाटलं आणि अशा पद्धतीनं हा आजचा महत्त्वाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. लग्नाच्या सिरीजमधला हा आजचा महत्त्वाचा व्हिडिओ होता. लाईक करायला विसरू नका.